तर नमस्कार, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण 50 महत्त्वाच्या किचन टिप्स आणि क्लीनिंग टिप्स बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Super food hacks by Manisha. Tip number 1, कांदा कापताना डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून कांदे 15 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा. टीप नंबर 2, दूध पटकन फाटू नये म्हणून उकळताना थोडं साखर टाका. टीप नंबर 3, मिरच्या जास्त तिखट लागल्यास भाजीमध्ये थोडं दूध किंवा दही घाला. टीप नंबर 4, उकडलेले बटाटे पटकन सोलण्यासाठी थंड पाण्यात टाका. टीप नंबर 5, लोणचं खराब होऊ नये म्हणून मीठ व तेल जास्त प्रमाणामध्ये ठेवा. टीप नंबर 6, भाजीमध्ये मीठ जर जास्त झालं तर बटाट्याचे तुकडे टाकून उकडा. टीप नंबर 7, भाजी जळली असेल तर तात्काळ दुसऱ्या भांड्यामध्ये काढा आणि वरून पावडर दूध शिंपा, म्हणजेच मिल्क पावडर. टीप नंबर 8, डोसा क्रिस्पी हवा असेल तर पिठामध्ये थोडा रवा मिक्स करा, त्यामुळे डोसा एकदम छान क्रिस्पी होईल. टीप नंबर 9, कांदा टमाट्याची ग्रेव्ही पटकन घट्ट करायची असेल तर त्यात काजू किंवा पावडर दूध टाका. पावडर दूध म्हणजेच मिल्क पावडर. टीप नंबर 10, मसाले पटकन भाजून मग वाटल्यास त्याचा स्वाद दुप्पट वाढतो. टीप नंबर 11, आलं लसूण पेस्ट जास्त दिवस टिकवायची असेल तर थोडं तेल किंवा मग मीठ त्यामध्ये टाका. टीप नंबर 12, चपाती मऊ हवी असेल तर पीठ मळताना थोडं दूध मिसळा, त्यामुळे चपाती मऊ होईल. टीप नंबर 13, भगर किंवा राजगिऱ्याच्या पिठाचे वडे खुसखुशीत व्हावेत म्हणून गरम तेलातच तळावे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच वडे तळायचे. टीप नंबर 14, दही आंबट झालं असेल तर भाजी कढीमध्ये वापरा. टीप नंबर 15, पनीर घरच्या घरी बनवताना लिंबूऐवजी व्हिनेगर वापरल्यास पनीर मऊ होतो. टीप नंबर 16, उकडलेली अंडी तडकू नयेत म्हणून पाण्यात मीठ घालून उकडा. टीप नंबर 17, भात सैलसर हवा असेल तर उकडताना काही थेंब लिंबाचा रस टाका, यामुळे भात चांगला सुटसुटीत होतो. टीप नंबर 18, मसाले डब्बा ओलसर होऊ नये म्हणून त्यात काही दाणे तांदूळ ठेवा.
टीप नंबर 19, लोणचं जास्त आंबट झाल्यास त्यात थोडी गुळाची पूड टाका. टीप नंबर 20, सूप चविष्ट करायचं असेल तर उकळताना त्यात थोडं बटर टाका. टीप नंबर 21, नूडल्स चिकटू नये म्हणून उकळून झाल्यानंतर थंड पाण्यामध्ये ठेवा. टीप नंबर 22, पिठामध्ये हळद घातल्यास पिठूळ किडे लागत नाही. डाळ पटकन शिजावी म्हणून थोडंसं तेल त्यामध्ये टाका. टीप नंबर 24, मिरची ठेचा कमी झणझणीत हवा असेल तर दाणे काढून ठेचावा, म्हणजेच मिरचीचे दाणे वगैरे जे बिया वगैरे असतात त्या काढून टाकायच्या. टीप नंबर 25, आंब्याची आमटी करताना थोडं आले लसूण टाकल्यास जास्त चवदार होते. आता बघूया home cleaning tips. Tip number 1, स्टीलचे चमचे भांडी चमकवण्यासाठी लिंबाचा रस आणि मीठ वापरा. टीप नंबर 2, गॅस स्टोव्हवरील तेलकट डाग काढण्यासाठी बेकिंग सोडा आणि व्हिनेगर टाका. पांढरे कपडे पिवळसर झाले असतील तर धुताना हायड्रोजन पेरॉक्साईड टाका. बाथरूमच्या टाईल्सवरचे डाग काढण्यासाठी बेकिंग सोडा आणि व्हिनेगर घासून धुवा. सिल्वरचे भांडे काळे पडल्यास टूथपेस्टने घासून धुवा. खिडक्या, काचेच्या वस्तू स्वच्छ करायला व्हिनेगर आणि पाणी वापरा. चहा कॉफीचे डाग कपावरून काढायला बेकिंग सोडा वापरा. टीप नंबर 8, फ्रीजमधला वास घालवायचा असेल तर एका भांड्यामध्ये बेकिंग सोडा ठेवा. टीप नंबर 19, ओव्हन क्लीन करायसाठी लिंबाचा रस आत ठेवून गरम करा, नंतर पुसून टाका. टीप नंबर 10, लाकडी फर्निचरवर पाणी डाग पडले तर ऑलिव्ह ऑइलने पुसा.
टीप नंबर 11, भिंतीवरील पेन्सिल क्रेयॉन्सचे डाग काढण्यासाठी टूथपेस्ट वापरा. टावेल मऊ ठेवण्यासाठी धुताना थोडं व्हिनेगर घाला. टीप नंबर 13, स्वयंपाकघरातील सिंकमध्ये मीठ व बेकिंग सोडा टाकल्यास दुर्गंधी नाहीशी होते. गालिच्यावरचे डाग काढण्यासाठी बेकिंग सोडा शिंपा, नंतर व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन करा. टीप नंबर 15, पंख्यावरची धूळ काढण्यासाठी ओले मोजे हातात घालून फिरवा. गादी सोफा ताजेतवाने करण्यासाठी बेकिंग सोडा शिंपडा, नंतर ब्रशने स्वच्छ करा. जाडसर तेलकट तवा धुताना मीठ टाकून घासल्यास लगेच निघतो. डोअर मॅट रोज झटकून धूळ बाहेर काढा. टीप नंबर 19, आरशावर धुके बसू नये म्हणून त्यावर थोडी साबणाची पट्टी घासा. टीप नंबर 20, नळावरचे पाणीचे डाग काढण्यासाठी व्हिनेगर लावा. टीप नंबर 21, टॉयलेट क्लीन करायला कोका कोला ओता आणि थोडा वेळ ठेवा, त्यामुळे टॉयलेट एकदम क्लीन चकाचक होईल. भांडी चमकदार करण्यासाठी धुताना व्हिनेगर टाका. टीप नंबर 23, कपाटामध्ये ड्रावरमध्ये वास येऊ नये म्हणून लिंबूची साले ठेवा. टीप नंबर 24, धुण्याचं पाणी शेवटी डेटॉल टाकल्यास कपडे स्वच्छ आणि सुवासिक राहतात. टीप नंबर 25, घरात मुंग्या येऊ नये म्हणून जिथे मुंग्या दिसतात तिथे हळद टाका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा. वरील टिप्स तुम्हाला आवडले असल्यास प्लीज लाईक, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जर तुम्ही नवीन असाल तर अशा छान छान किचन टिप्स आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा superfoodhacksbymanisha.
तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या आणि नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आपलं सेकंड चॅनलसुद्धा आहे मराठी किचन विथ मनीषा, त्या चॅनलवरती खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही त्यासुद्धा बघा. Thanks for watching my video. Like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Super food hacks by Manisha. See you again in next video. Bye bye, take care, have a nice day.